प्लाटून कमांडर, आपापला परेड ग्रुप व्यवस्थित उभा करायचा आहे. आपसात बोलायचं नाहीये. I request all the platoon commanders, please take care about your troop. See your line and file. Hands back.
O major, सांगितलं का? नको, उठला तो.
हा नमस्ते. आपल्याला उठू का?
उठला.
Kadam sir, Kadam sir, Kadam sir, mike mike off,
हा, गाडी आली का?
गाडी नाही ना अजून आली.
mike off.
गाडी सांगा ना.
एक गाडी आली का? एक गाडी सांगेल रात्री लाईव्ह वाल्याला.
सांगितलं एमडी साहेबांना मी.
गाडी सचिन भाऊ तुला चिडतील तो.
तुम्हारे
गाडी लागायची गाड्या लावू.
अरे हवा नाही रे. अरे हवा पाहिजे ना.
Hello hello hello. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अमृत उद्योग समूहाच्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अमृत उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या उपस्थितीमध्ये आजचा ध्वजारोहण सोहळा सोहळा या ठिकाणी होणार आहे.
हा? हा? हा. ट्रायपॉड नाही लावत, हँडी करता. नाही नाही,
उपस्थित सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, बंधू भगिनी, त्याचप्रमाणे कारखान्याचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
ट्रायपॉड लावून ते बघ फिक्स राहील त्याच्यामध्ये. फिक्स करून काय फायदा? ए ऐक ना, याला उचल तिथे ठेव ना, आणि याला मध्ये ठेव.
एक विनंती आहे सर्वांना की आपले मोबाईल जे आहे ते सायलेंट मोडवर सर्वांनी ठेवायचे आहेत.
याला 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 तिथे तिथे ठेव. ह्याच्या भाषेने त्याला मध्ये ठेव. ठेव, सांगतो, जा लवकर जा. अरे कोण ना, तू ठेव ना, सांग, तुम्ही सांग. जा लवकर, लवकर ठेव, लवकर ठेव, लवकर ठेव, लवकर ठेव. ए अभिला फोन कर.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दिले दिले.
सावधान!
बाजूला जरा, बाजूला समोरून. हा हा.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या अमृत उद्योग समूहात सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर मुख्य सोहळा या ठिकाणी राज्याचे नेते आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अमृत उद्योग समूहात आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित कारखान्याचे vice chairman Pandurang Patil Ghule, cancer तज्ञ डॉक्टर जयसिंगताई थोरात, सर्व कारखान्याचे सन्मान्य संचालक, कार्यकारी संचालक गोगरकर साहेब, सर्व विभाग प्रमुख, सर्व महाविद्यालय आणि शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत.
ए, समोरून बाजूला रे सचिन.
इक्कीस सुरक्षा कर्मी दो सौ चालीस स्कूल के छात्र परेड पर हाजिर है। परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है।
सुंदर परेड हे वैशिष्ट्य असलेल्या अमृत उद्योग समूहातील परेडची पाहणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अमृत उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा कारखान्याचे विद्यमान चेअरमन, राज्याचे पूर्व नेते, पूर्व मंत्री, राज्याचे नेते आदरणीय साहेब या ठिकाणी करणार आहेत. आदरणीय साहेब या ठिकाणी परेडची पाहणी करतायत. एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या उत्साहाने अमृत उद्योग समूह साजरा करतो आहे. शिस्तबद्ध परेड हे वैशिष्ट्य अमृत उद्योग समूहाच्या या स्वातंत्र्य दिनाचं नेहमी राहिलेलं आहे आणि या परेडची पाहणी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय साहेब या ठिकाणी करतायत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय नामदार थोरात साहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, त्याचप्रमाणे कॅन्सर तज्ज्ञ युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात, कारखान्याचे सन्माननीय संचालक माननीय रामनाथजी कुटे, त्याचप्रमाणे विजूभाऊ रहाणे, अंकुजी ताजने, योगेश भालेराव, दिलीपराव खरात, डॉक्टर तुषार दिघे, संभाजीराव वाघचौडे, विनोदी हद्दे, कारखान्याचे कार्यकारी संचालक भोगलकर साहेब, सेक्रेटरी योगेशजी भालेराव, त्याचप्रमाणे दिलीपराव नागरे, कार्यकारी संचालक भोगलकर साहेब, सेक्रेटरी किरणजी कानवडे, आपल्या कारखान्याच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख, सर्व महाविद्यालय शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
हळूहळू
या परेडची पाहणी या ठिकाणी सुरू आहे.
हळूहळू घ्या.
सुरुवातीला कारखान्यात सुरक्षा जवानांचा समूह महेश मते यांच्या मार्गदर्शनाखाली मानवंदना देणार आहे.
चला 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 चला.
त्यानंतर आहेत अमृतवाहिनी मिडो इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी, अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल सर्वेश चतुर आणि त्यांचा समूह. त्यानंतर आहे श्रेया आहिरे मुलींचा समूह, Amrutvahini international school, Amrutvahini euro international स्कूलचे विद्यार्थी आहे वीर फुलारी आणि त्यांचा समूह. त्यानंतर दुर्वा उनवणे ही अमृतवाहिनी युरो इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनीच्या मैत्रिणीला करते. त्यानंतर आहे वडोलीचे विद्यार्थी आर्यन सिटी, प्रेम गवळी आणि तन्वी मसे यांचा समूह साहेबांना मानवंदना देणार आहे. आणि शेवटी आहे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्याभवनचे विद्यार्थी रिकी राऊत आणि अमोल सातपुते यांचा समूह साहेबांना मानवंदना देणार आहे. परेडच्या पाहणीनंतर या परेडचं सुंदर संचलन होईल. त्यानंतर साहेबांच्या शुभेच्छा आपण घेणार आहोत आणि त्यानंतर सर्व सांस्कृतिक कार्यक्रम होतील. सर्वांसाठी सूचना आहे की साहेबांच्या शुभेच्छा झाल्याच्या नंतर कोणी जागेवरून हलायचं नाहीये, शांततेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी यायचं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. संपूर्ण देशामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतोय आणि संगमनेर तालुक्यात आणि आपल्या अमृत उद्योग समूहामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो आहे.
घ्या आता, घ्या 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 लवकर.
या कार्यक्रमाचं संगीत संयोजन Amrutvahini model school Vinod Raut sir आणि त्यांची सर्व टीम, सुरक्षा अधिकारी मोहनराव मसे, महेश मते यांच्या मार्गदर्शनाखाली परेडचं
जाऊ दे.
शिस्तबद्ध परेडची पाहणी या ठिकाणी झालेली आहे. परेडचं संचलन होणार आहे.
बस.
काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी शिक्षण व महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत आणि साहेबांच्या उपस्थितीमध्ये आजचा मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे.
अनुमती घेईल सरका बाजूला मधून सेंटर मधून सर.
यानंतर आदरणीय साहेब आणि सर्व मान्यवरांना परेड मानवंदना या ठिकाणी देणार आहेत. परेड सुरक्षा अधिकारी मोहनराव म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सुंदर परेडचं संचलन या ठिकाणी होईल.
एक कॉलम में मन से गुजर गए। नंबर एक परेड आगे एक भाई साहब तीन तीन थोड़ी जगह परेड।
सचिन भाऊ, ही परेड चालू आहे का? ही मस्त लाईव्ह जाणार आहे. परेड आजूबाजू मध्ये चालू राहिली होती.
समीर.
कारखान्याचे सुरक्षा अधिकारी मोहनराव मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांना मानवंदना दिली जाते आहे. सुंदर परेडचं संचलन या ठिकाणी सुरू आहे. अमृतेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये एक सूर एक ताल, संगीत संयोजन अमृतवाहिनी मॉडेल स्कूल. आदरणीय साहेब डॉक्टर जयश्रीताई थोरात, पांडुरंग पाटील घुले आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळाला या ठिकाणी मानवंदना दिली जाते. रामहरी पाटील कातोरे या ठिकाणी उपस्थित राहिले, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम साहेबांना मानवंदना देण्यासाठी आहे कारखान्याचे सुरक्षा अधिकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली या परेडचं संचलन होत आहे मोहनराव मस्के आणि त्यांच्या पाठोपाठ कारखान्याच्या सुरक्षा जवानांचा समूह महेश भोसे यांच्या नेतृत्वाखाली साहेबांना मानवंदना देतो आहे. यानंतर अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी सर्वेश चतुर आणि त्यांचा समूह साहेबांना मानवंदना देतो आहे. अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल संगमनेर. त्यानंतर अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनी श्रेया आयनोर आणि तिचा समूह आता साहेबांना मानवंदना देतो आहे. अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूल संगमनेर.
मागे हो.
अत्यंत सुंदर परेडचं संचलन या विद्यार्थिनींकडून सुरू आहे.
त्याला बोलव इकडे, त्याला बोलव इकडे.
अमृतवाहिनी लिडो इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी किरीट लिलानी आणि त्याचा समूह आता साहेबांना मानवंदना देतो आहे. अमृतवाहिनी लिडो इंटरनॅशनल स्कूल संगमनेर.
त्यानंतर अमृतवाहिनी मिडो इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनी पूर्वा कमलेश उनवणे आणि तिचा समूह, पूर्वा आणि तिचा समूह साहेबांना मानवंदना देतो आहे. Amrutvahini Meadow International School Sangamner. त्यानंतर अमृतवाहिनी मॉडेल स्कूलचे विद्यार्थी आर एस पी समूह प्रेम गरुडे आणि त्याचा टीम या ठिकाणी साहेबांना मानवंदना देतो आहे. अमृतवाहिनी मॉडेल स्कूलच्या विद्यार्थिनी तन्वी महेश मसे आणि तिचा समूह साहेबांना या ठिकाणी मानवंदना देत आहे. संगीत संयोजन मॉडेल स्कूलच्याच विद्यार्थ्यांचं आहे, राऊत सर आणि त्यांचा समूह. त्यानंतर आहे अमृत सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात माध्यमिक विद्या भवन रिती राऊत आणि तिचा समूह साहेबांना मानवंदना देतो आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात माध्यमिक विद्या भवन आणि शेवटी ओम सातपुते आणि त्याचा समूह, ओम सातपुते आणि त्याचा समूह सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात माध्यमिक विद्या भवन संगमनेर हे विद्यार्थी साहेबांना मानवंदना देत आहेत. Amrutvahini engineering college, Amrutvahini polytechnic, M B A, B pharmacy, D pharmacy, I T I model school, junior college, Fido international school, त्याचबरोबर महात्मा फुले विद्यालय, सौ मथुराबाई कन्या विद्यालय घुलेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुलेवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमृतनगर या सर्व शाळांचे विद्यार्थी शिक्षक या ठिकाणी आहेत. कारखान्याचे सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी, कर्मचारी, अमृत उद्योग समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, कारखान्याचे सर्व सन्मान्य संचालक, उपाध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील फुले, त्याचप्रमाणे कॅन्सर डॉक्टर जयश्रीताई थोरात, रामाजी पाटील काजोरे, संचालक कृष्णाजी दिघे, दिलीपराव गटार, योगेशराव भालेराव, रामनाथजी कुटे, विनोद हसरे, विजय लहाने, अमोल काजी, तानाजी सरकार, कार्यकारी संचालक भूपेंद्र साहेब, सेक्रेटरी किरणजी नरवणे, संजू बांकर, सुरक्षा अधिकारी मोहनराव मसे आणि त्यांचा सर्व समूह. अत्यंत सुंदर परेडचं संचलन या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्या राजपथावर कसं परेड संचलन असतं, परेड संचलन अमृत उद्योग समूहात दरवर्षी या ठिकाणी आपण करत असतो. अशा कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जाधव.
आगे बढ़ो। एक, समीक्षा कक्ष में मध्य से
सचिन.
बॅग सहित कव्हर करून घे परेड पासून आणि बाहेर सचिन भावानी लाईव्ह करायचं आहे. हा, काय काय बॅटरी
अरे यार, मी ते हे नाही लावलंय. नाही नाही, हे नाही लावलंय. ॲम्ब्युलन्स आहे.
तुझं आहे ना?
माझ्या बॅगेतलं काढ ना. नाही ना, हे आहे ते व्हाईटवाला काढ.
पद्धत के अनुसार परेड समाप्त हुई. परेड आपके अभिभाषण के लिए तैयार है श्रीमान.
काढलं का?
धन्यवाद बसके साहेब. यानंतर मी आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्राचे नेते, आपल्या अमृत उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय साहेबांना विनंती करतो, साहेब आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आम्हा सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
जायते लाईव्ह घे.
आदरणीय साहेब.
चला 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 चला.
अमृत अमृत उद्योग समूहाच्या मध्ये आज आपण
वाजवा.
भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन संपन्न करतो आहोत. यासाठी उपस्थित असलेले आपल्या साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन माननीय पांडुरंग पाटील घुले, उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरिजी कातोरे, त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री थोरात, कार्यकारी संचालक श्री घुगरकर आणि त्यांचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, उपस्थित सर्व नागरिक, विविध विद्यालयाचे, महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, विभाग प्रमुख, विद्यार्थी, बंधू भगिनी, अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आज हा स्वातंत्र्य दिन संपन्न होतो आहे. अमृत उद्योग समूहाचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम असेल, प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन हे परेडचं होत असतं. मी आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं कौतुक या निमित्तानं करतोय की अत्यंत सुंदर अशी परेड त्यांनी केलेली आहे.
अमृत उद्योग समूह हा तीर्थरूप भाऊसाहेबांनी म्हणजे दादांनी स्थापन केला. आपण आता पाहतो आहोत आणि सभोवार जरी पाहिलं तर लक्षात येईल, आपल्याला अभिमान वाटेल अशा अनेक गोष्टी आपल्याला यावेळेस आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येतील. देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असताना पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ते सहज सहज मिळालं असं नाही, फुकट मिळालं असं नाही. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धानंतर सातत्यानं चाललेला संघर्ष, गुलामगिरीच्या बेड्यातून सुटका होण्याकरता केलेला संघर्ष, त्याकरता केलेलं आत्मबलिदान, त्याकरता केलेला त्याग, सर्वस्वाची कुटुंबाची होळी अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वतःच्या स्वातंत्र्याच्या लढाईत पाहिलेली आहे. सहज सहज मिळाले असं नाही, मोठ्या त्यागातून हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींची चले जावची घोषणा केली, संपूर्ण देश पेटून उठला. त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत फरक नव्हता, मालक कामगार फरक नव्हता, शेतकरी आणि कुणी दुसरा व्यापारी असा फरक नव्हता. संपूर्ण देशातला नागरिक हा महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून रस्त्यावर आला होता, मैदानात आला होता, लढा देत होता. त्यामध्ये सुद्धा अनेकांना आपलं प्राणाचं बलिदान द्यावं लागलं, मोल द्यावं लागलं, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं. आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी जीवनाच्या एकंदर बारा वर्ष हे तुरुंगात काढलेले आहेत. महात्मा गांधींना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला, कस्तुरबा गांधी यांना तुरुंगवास भोगावा लागला आणि असंख्य स्वातंत्र्यवीर आहे की त्यांनी तुरुंगवास भोगला, बलिदान केलं. आपल्याला याकरता अभिमान वाटला पाहिजे की ज्या या स्वातंत्र्याकरता संपूर्ण देश ज्यावेळेस लढत होता त्यावेळेस संगमनेरच्या भूमीमधून सुद्धा तीर्थरूप भाऊसाहेब आपल्या या अमृत उद्योग समूहाचे संस्थापक हे सुद्धा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये होते. केवळ अठरा वर्ष वय असताना त्यांना जेलमध्ये जावं लागलं. नाशिकच्या जेलमध्ये त्यांना अनेक वर्ष थांबावं लागलं. त्यामुळे आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आपल्या भूमीचा सुद्धा मोठा सहभाग आहे.
देशाची वाटचाल चाललेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली देशाला राज्यघटना मिळाली, प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला, त्यातून आपले सरकार निर्माण होत असतात. परंतु पुढच्या कालखंड सुद्धा हे स्वातंत्र्य जपायचंय आपल्याला, ही लोकशाही आपल्याला जपायची आहे, आपल्याला ही राज्यघटना जपायची आहे. हे लक्षात ठेवून प्रत्येकानं नागरिकानं जागृत राहिलं पाहिजे. हे सुद्धा मी अत्यंत प्रकर्षानं या निमित्तानं इथे आपल्या सगळ्यांना सांगितलं. जागतिक पातळीला अत्यंत अशांतता आपल्याला दिसते आहे, अनेक युद्ध चाललेले आपल्याला दिसत आहेत. देशामध्ये सुद्धा अनेक राज्यांमध्ये अशांतता आपल्याला दिसते आहे. आपल्याला देश हा एक संघ ठेवायचा आहे. सर्व जाती, धर्म, पंथ, भाषा, चालीरीती ह्या विविधता आपल्या देशामध्ये आहे, पण ही विविधता ही आपली ताकद बनली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे, लक्षात ठेवा. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करायचा, जाती जातीमध्ये भेद निर्माण करायचा, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करायचा आणि त्यामधून राजकारण करण्याच्या ज्या प्रवृत्ती आहे त्या मोडण्याची जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि एक संद पद्धतीनं हा देश पुढे गेला पाहिजे. अमृत उद्योग समूहाच्या आपल्या सगळं सर्व संस्था, शिक्षण संस्था आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोच आहोत, पण पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा आपलं काम हे दैदिप्यमान असलं पाहिजे, अभिमान वाटणार असलं पाहिजे, याकरता सुद्धा आपल्याला काम करायचंय, तशी प्रतिज्ञा आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. म्हणून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा मी येथे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर कारखान्याचे व्हाईस चेअरमन घुले साहेबांना विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन करावे.
विशालला बोला.
देशाच्या एकोणावीसशे ऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आपण जे सर्व संचलन केलंय त्या संचलनाला आपले नेते कारखान्याचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या जयाताई थोरात, रामारीजी कातोरे, कारखान्याचे सर्व संचालक, कारखान्याचे कार्यकारी संचालक सन्माननीय गुगरकर, त्यांचा सर्व स्टाफ आणि सर्व ज्यांनी ज्यांनी संचलन केलं ते कारखान्याचे.